नमस्कार, Mrs Sonmale Cooking चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असा मसाला डोसा, सर्वांच्या आवडीचा मसाला डोसा, तो पण रेशनिंगच्या तांदळापासून. डोसा बनवण्यासाठी जरी रेशनिंगच्या तांदळाचा वापर केला असला तर चवीला खूपच छान असा डोसा बनवून तयार होतो. अगदी बाहेर गेल्यावर जसा आपण एकदम कुरकुरीत असा डोसा खातो तसाच कुरकुरीत आणि चवीलाही खूप छान आणि बनवायला अगदी सोपा. हा डोसा दिसायला तर सुंदर आहेच, पण चवीलाही तितकाच चविष्ट लागतो आणि बगदाय बनवायला अगदी सोपा. चला तर वेळ न घालवता बघूया तो कसा बनवायचा ते. सर्वात अगोदर मी एका बॉलमध्ये तीन कप असं तांदूळ घेणार आहे. मी इथं मेजरिंग कपचा उपयोग केला आहे. तुमच्याकडे एवढ्या साईजचे वाटी वाटी ग्लास असतील त्याच्या मदतीने तुम्ही तीन कप त्याचा वापर करायचा आहे. आणि तीन कप तांदूळ घेतलेत, त्याला आता स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे तांदूळ मी स्वच्छ पाण्यानं धुवून घेते. तीन ते चार वेळा हे तांदूळ वॉश करून घ्यायचेत आणि त्याच्यामधलं पाणी काढून फेकून द्यायचं आहे. आता तांदूळ मी स्वच्छ असे धुवून घेतलेत, त्याच्यामधलं पाणी काढून घेऊयात. आता त्याला मी दोन ते तीन वेळा धुवून घेतले. आता त्या तांदळात पाणी टाकून आपण त्या तांदळाला झाकून ठेवणार आहोत. त्याच्यावर एक झाकण ठेवून त्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने उडदाची डाळ घ्यायची. तीन कप तांदूळ घेतले असते तर एक एक कप उडदाची डाळ घ्यावी लागते. तुम्ही जर डोसा बनवताना तीनास एक असे प्रमाण घ्यायचे, म्हणजे तीन कप तांदूळ आणि एक कप डाळ. याच्यामध्ये अतिरिक्त काहीच घालायची गरज लागत नाही. फक्त ह्या दोन वस्तूपासून आपला डोसा कुरकुरीत असा तयार होता कुरकुरीत असा तयार होतो. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता त्याला झाकून आपण तीन ते चार तासासाठी भिजत ठेवूया. चार तासानंतर तुम्ही पाहू शकता आपले तांदूळ छान असे फुगलेत आणि डाळही चेक करून घ्यायची. डाळ पण छान अशी फुगून डबल झाली. मी ह्याला साधारणतः चार तासासाठी भिजत ठेवलंय. आता आपण सर्वात अगोदर तांदूळ बारीक करून घेणार आहोत. थोडे थोडे करून हे तांदूळचे आपण एकदम एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची.
थोडं थोडं करून तांदूळ आणि डाळ दळून घ्यायचे मिक्सरच्या मदतीनं. त्याला अतिरिक्त पाण्याची गरज लागत नाही. थोडंसं पाणी घालून तुम्ही त्याची पेस्ट तयार करून घ्या आणि नंतर त्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. तांदूळ बारीक करून झाले तर आता आपण डाळी बारीक करून घेऊया. त्याच्यामध्ये लागलं तर डाळीमधलंच थोडंसं पाणी टाकून आपण डाळ पण बारीक करून घेऊया. तांदूळ आणि डाळ आपली व्यवस्थित बारीक करून झाली. आता एका ह्याला एका मोठ्या भांड्यात घेऊन छान असं चमच्याच्या मदतीनं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला आठ तासासाठी आपण झाकून पीठ आंबवण्यासाठी ठेवणार. आंबवण्यासाठी पीठ ठेवूयात. मी पीठ आठ तासासाठी आंबवण्यासाठी ठेवलं होतं. आता आपण त्याचं झाकण काढून बघू शकता. तुम्ही बघू शकता पीठ फुगून पूर्णपणे डबल झालं आहे. जेव्हा आपण पीठ ठेवलं होतं तेव्हा ते अर्धं पातेलं होतं. आता ते पीठ पूर्ण फुगलं आहे. पू पूर्णपणे ते पीठ मी त्याला रात्रभर ठेवलं होतं. रात्री अकरा वाजता मी हे बारीक केलं होतं. अकरापासून सकाळी सकाळचे आठ वाजलेत. आत्तापर्यंत हे पीठ छान असं आंबलं आहे आणि फुलून ते डबल झालं आहे. आता तुम्हाला जेवढा बॅटर लागणार आहे तेवढा बॅटर एका भांड्यात काढून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून तुम्हाला पाहिजे असं त्याचा स्ट्रक्चर तयार कर तयार करून घ्यायचा आहे डोसा बनवण्यासाठी. त्याच्यात पाणी टाकून फेटून घेऊन आपला डोश्याचा बॅटर तयार आहे. तुम्हाला पाहिजे असा डोश्याचा बॅटर तयार झाला आहे. आता चटणी बनवूयात. आपण खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कप वला नारळ वला नारळ घेतला आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, आल्याचे दोन तीन तुकडे, चिमूटभर ओवा, सात आठ लसणाच्या पाकळ्या, आल्याचे दोन तीन तुकडे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्यात. पाच सात अशा हिरव्या मिरच्या आणि एक चमचाभर साखर टाकून ह्याला बारीक करून घेणार आहे. याच्यामध्ये बारीक करताना अजिबात पाणी वापरायचं नाही. एकदा हे व्यवस्थित बारीक झालं की त्याच्यामध्ये पाणी टाकून तुम्हाला पाहिजे अशी तुम्ही चटणीचा चटणीची थिकनेस ठेवू शकता. तो मी हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला जशी चटणी आवडते तशी आपण बनवूयात. त्याला अजून एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि आता ह्याला बा आता ह्याला एका भांड्यात काढून घेऊयात आणि वरून त्याला आपण तडका द्यायचा आहे. तर एका तुम्ही पाहू शकता छान अशी आपली चटणी तयार झाली. तर गॅसवर एक तडका पॅन ठेवून त्याच्यावर एक चमचाभर तेल, मोहरी, चिमूटभर हिंग आणि कढीपत्ता आणि चिमूटभर हळद आणि कढीपत्ता टाकून छान असं तडतडलं की त्याचा तडका आपण आपल्या चटणीत टाकून घेणार आहे आणि ते हलवून घ्यायचं आहे. छान अशी आपली चटणी तयार झाली. आता आपण बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची. बटाट्याच्या भाजीसाठी एका पॅनमध्ये एका च एक चमचा तेल आणि इथे मी एक उभा चिरलेला कांदा वापरणार आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यावर मोहरी, कढीपत्ता आणि उभा चिरलेला कांदा छान असा कांद्याला गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यावर हिरव्या मिरचीचा ठेचा, मिरच्या मिरच्या आणि लसूण वाटलेला जो ठेचा आहे तो मी त्याच्यावर टाकून घेतला आहे आणि त्याला पण छान असं परतून घेऊयात. मी एक छोटा चमचा इथे एक छोटा चमचा मीठ मीठ टाकून घेतले आणि एक छोटा चमचा हळद. मीठ मी थोडंसंच वापरते कारण मी बटाटे उकडून घेताना भरपूर मीठ टाकलं होतं. तुम्ही चवीनुसार मीठ वापरू शकता. आता बटाटे शिजवून घेतलेत, त्याला व्यवस्थित मॅश करून कोथिंबीर आणि बटाटे मिक्स करून घेऊयात आणि त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. एकदम असं दाबून दाबून बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण भाजीमध्ये जेव्हा आपण डोश्यावर जेव्हा आपली भाजी टाकू तेव्हा असा बटाटा नाही राहिला पाहिजे. एकदम दाबून दाबून बटाटे मॅश करून भाजी तयार करून घ्यायची. आपण नॉर्मल बटाट्याची भाजी करतो तशीच भाजी करायची, पण त्याला व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपली भाजी छान अशी तयार झाली. त्याला वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भाजी छान अशी तयार झाली. आता भाजी तयार आहे, आपण बाजूला ठेवून घेऊया आणि डोसा बनवूयात. तव्याची हीट कंट्रोल करण्यासाठी तवा एकदम मोठ्या फ्लेमवरती तापवून घ्यायचा आहे आणि पाणी शिंपडून त्याला आपण एका रुमालच्या मदतीनं पुसून घ्यायचं आहे. म्हणजे त्याची हीट कंट्रोल येत कंट्रोलमध्ये होते आणि आपला डोसा बनवताना तुटत नाही. इथे एका मी पळीच्या मदतीनं एक पळीभर बॅटर तव्याच्या मध्ये मध टाकून हलक्या हातानं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि आपण डोसा तयार करून घेऊयात. मी तिथे तुम्हाला एक डोसा तयार करून दाखवते. आपला डोसा छान असा तयार झालाय. त्याला आपण त्याच्या कॉर्नरला तेल लावून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता आपला छान असा क्रिस्पी डोसा तयार झाला आहे. हा मी तुम्हाला एक साधा डोसा तयार करून दाखवला. आता आपण दुसरा डोसा तयार करून घेऊया. सेम पद्धतीनं आपण तवा तापवून पाणी शिडकून हीट कंट्रोल करून घ्यायचे आणि त्याच्यावर एक चमचाभर एक पळीभरच बॅटर घ्यायचा. जास्त बॅटर घेतला तर डोसा जाड होतो. आणि त्याचा आपण एक साधा डोसा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण शेजवान चीज डोसा बनवणार आहोत. शेजवान चीज मसाला डोसा बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण नॉर्मल जसा डोसा करतो तसा डोसा तयार करून घ्यायचा आहे. त्याला कडनं आपण तेल लावून घेऊया. आता इथं मी शेजवान चटणी घेतली. शेजवान चटणी संपूर्ण डोश्याला शेजवान चटणी लावून घ्यायची आणि त्याला चमच्याच्या मदतीनं सगळीकडे व्यवस्थित अशी स्प्रेड करून घ्यायची. शेजवान चटणीमुळे डोशाला छान अशी चव येते. मी नेहमी घरी असा डोसा बनवते. शेजवान चटणी लावून झाल्यानंतर आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ती एका साईडला निम्म्या डोशावर पसरून घ्यायची. व्यवस्थित अशी सगळीकडून भाजी लावून घ्यायची. त्याच्यावर आता चीजची स्लाइस तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चीज वापरू शकता. चीजची स्लाइस मधनं कट करून टाकून घेते आणि तुम्ही पाहू शकता किती छान आपला डोसा दिसतोय. आता त्याला दुमडून आपला डोसा तयार आहे. तुम्ही त्याला चटणीभर खाऊ शकता. खूपच सुंदर असा डोसा.